जेवढं तुझं सौभाग्य तुला प्रिय आहे ना, त्या एका मात्रेनं मला सुद्धा प्रिय आहे.
आई,
कारण हे सौभाग्य तुझ्या एकटीसाठी तुला प्रिय आहे, पण आज या सौभाग्याची गरज लाख प्रजेला आहे. लाखांचा पोशिंदा एक राजकर्ता आज लाख प्रजेला सोडून आपल्या धर्मपत्नीला सोडून निघून गेलाय. जाणते मी तुझं दुःख. मी आताच म्हणाले की आज केलेल्या भक्तीचं श्रेय देण्याची वेळ आज या लक्ष्मी मातेवर आली, म्हणूनच मूर्त स्वरूपात मी तुला दर्शन दिले. तारुण्याच्या उंबरठ्यावर उभी असणारी माझी प्रिय भक्ती कमाल आज लाख गुणाच्या पंक्तीतून उठून वैधव्याच्या पंक्तीला बसली, म्हणून स्वस्थानाचा त्याग केला आणि लगबगीने मी तुझ्यापर्यंत आले. आशीर्वाद दिलाय, अखंड चुडे मंडित सौभाग्यवती बाबा. लक्ष्मीच्या मात मात लक्ष्मी मातेच्या मुखातील शब्द कधी असत्य ठरणार नाही. एका देवतेने दिलेला आशीर्वाद या विश्वाच्या ठिकाणी कधी असत्य ठरणार नाही.
मग आई, हा आशीर्वाद केव्हा सत्य होईल?
मी सत्य करणार.
केव्हा माझं सौभाग्य मला मिळेल?
ज्या अर्थी मी तुला आशीर्वाद दिलाय, अर्थातच तो आशीर्वाद सत्य करण्यासाठी आकाश पाताळ एक करेन, वाटेल तेवढा संघर्ष करेन. कोणत्याही दिव्य संकट आलं असेल त्या संकटाला मी सामोरे जाईन, पण माझ्या कमलचं सौभाग्य मला परत मिळवून द्यायचंय. चिंता करू नकोस. पण मला एक लक्षात ठेव, आज या विश्वाच्या ठिकाणी देवतत्व जे अबाधित आहे ते भक्तितत्वामुळे.
काय
देवतत्वाची जोड भक्तितत्वाला आणि भक्तितत्वाची जोड देवतत्वाला, म्हणून त्या विश्वाच्या ठिकाणी देवतत्व अबाधित आहे, भक्तितत्व अबाधित आहे. कधी कधी आम्ही देवता जरी असलो तरी देवतांना सुद्धा भक्तांचं सहकार्य लागत असतं. ज्या अर्थी मी तुला आशीर्वाद दिलाय, मग तो आशीर्वाद सत्य करण्यासाठी बाळ फक्त मला तुझ्या सहकार्याची गरज आहे.
सहकार्य करायला मग साई सांग आई, अशा कोणत्या सहकार्याची माझ्याकडून तुला गरज आहे?
हो, मानवी काया ही मृत काया म्हणजे नाशिवंत काया. तुझं सौभाग्य परत मिळवून देण्यासाठी मला संघर्ष करावाच लागणार आहे. कारण तुझ्या बाबतीत जो अनर्थ घडलाय हे कुणी घडविलंय, का घडविलंय आणि कशासाठी घडविलंय हे अंतर्ज्ञानाने मी जाणीव आहे. म्हणून तुझ्या सहकार्याची गरज आहे. जोवर तुला मी मी तुला दिलेला आशीर्वाद मी सत्य करत नाही, माझ्या कमलचं सौभाग्य मी परत मिळवून देत नाही, तोवर या कायेचं रक्षण करणं तुझी जबाबदारी आहे.
मग आई, या कायेचं रक्षण करण्यासाठी मी निश्चितच सिद्ध होईल.
मग माझं दैवी तेज या मृत काया भोवती भोवती सदैव तत्पर आहे, चिंता करू नकोस. आणि एवढं जर का तुम्हाला सहकार्य केलंस, लक्ष्मी प्रतिज्ञापूर्वक सांगते, हे कपट कारस्थान कोणी केलंय हे मी पूर्णतः जाणते. जोवर माझ्या कमलचं सौभाग्य मी परत मिळवून देत नाही तोवर पुन्हा तुला मी दर्शनच देणार नाही, दर्शनच देणार नाही. त्याच वेळी मी माझं लक्ष्मी म्हणून नाव सांगेन.
आईच्या मुखातून प्रतिज्ञेच्या वाणीनं शब्द बाहेर पडले. मग अखेरचा शब्द किरण माझ्या भक्तीचा होईल.
माझ्या कुटुंबाने.